पोलिसां मुळामध्ये पोलिसांनी आम्हाला संरक्षण कधीच देऊ केलं नाही पोलिसचे आठ दहा अधिकारी आज असीमच्या घरी आले त्यांनी आम्हाला चार तास बसवून ठेवलं जाऊया जाऊया सांग आणि खाली पन्नास पोलीस होते पन्नास त्यांनी चार तास बसवलं साडेतीन पासून साडेसात पर्यंत दर अर्ध्या तासाने मी त्यांना सांगत होतो की आम्हाला घेऊन चला घेऊन चला नाही पण ते भाजपवाले आहेत अमु भाजपवाल्यांना अटक करण्याचं काम कोणी करायला पाहिजे होतं पोलिसांनी माझं म्हणणं भाजप आणि पोलिसांचं संगणमतच आहे याचं कारण पत्रक जेव्हा भाजपच्या शहराध्यक्षांनी काढलं तेव्हा त्याच्यामध्ये त्यांनी ते लिहिलं होतं या सभेला पोलीस परमिशन देतील तर आम्ही सभा उघड लावू पोलिसांचं काम होतं सभेच्या आधी त्यांना प्रिव्हेंटिव्ह अरेस्ट करणं जे पोलिसांनी केलं नाही माझं म्हणणे या हल्ल्यामधील पोलिसही तेवढेच जबाबदार आहेत कारण त्यांचं बीजेपीशी मिली बघत आहे हे लक्षात घ्या हा गंभीर आरोप आहे आणि आज आमच्यावर हल्ले केले आम्ही काय राजकीय पक्षाचे कार्यकर्ते नाही आम्ही निर्भय बनवचे कार्यकर्ते आणि मी तर पत्रकार आहे माझं असं म्हणणं आहे मी रोज माझ्या व्हिडिओमधून ज्या यांच्यावर टीका करतो त्याचा बदला घेण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि यापुढे महाराष्ट्रामध्ये पत्रकार आणि कार्यकर्ते सुरक्षित नाहीत भाजपला आज हे दाखवायचं होतं की आम्ही निर्भय मनोजच्या कार्यकर्त्यांना हल्ला करून आमची दहशत भाजप हा दहशतवादी पक्ष आहे असा माझा आरोप आहे ना। ना भी एक मिनिट एक मिनिट एक वाक्य फक्त मला ऍड करायचं आहे एखाद्या हॉरर शो मध्ये असा थरार असतो रस्त्यावरचा गुंडांचा की गुंड आपण ते चित्रपटात पाहिलं होतं आम्ही फक्त असिमनी मी बागडेसरांनी या सगळ्यांनी आम्ही फक्त चित्रपटात पाहिलं होतं की बिहारवर आधारित एखाद्या चित्रपटात गुंड कसा पाठलाग करतात मोटारसायकल त्यांच्या हातात काठ्या कुठून आल्या लाठ्या कुठून आला ते प्रत्येक ठिकाणी आमच्या दगड कुठून आले दगड दगड एवढे मोठमोठे दगड टाकले होते गाडीवर आणले ते क्राईम ब्रांच होते नाही पोलिसांनी आम्हाला निघायला नीट संरक्षण द्यायला पाहिजे होत पुढे गाडी असायला पाहिजे होती त्यांनी मागून गाड्या लावल्या ते आम्हाला येऊच द्यायला तयार नव्हते कारण त्यांचा हा प्लॅन होता पोलिसांचा की सभेच्या ठिकाणी आम्हाला पोचू द्यायचं नाही ते सतत आम्हाला होते तुमच्या जीवाला धोका आहे तुम्ही दहा मिनिटं दहा मिनिटं करून त्यांनी चार तास काढले हा त्यांचा प्लॅनच होता आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी होते सिनियर इन्स्पेक्टर एससीपी वगैरे हा त्यांचा प्लॅन होता शेवटी मला वैतागून मी त्यांना सांगितलं आता मी जाणार आणि निघालो तेव्हा त्यांनी वाट अडवली चाळीस पोलिसांनी म्हणजे स्पेशल ब्रँचच्या पोलिसांनी तो स्पेशल ब्रँचचा कोण होता तो पण आला होता एससीपी परवानगी सांगितलं दिली सभेला पत्र बघा त्यांनी आम्हाला पत्र का दिलं मुळामध्ये हॉलमध्ये सभा होती पोलिस परमिशनची गरज नाही आता वकिली जे मुद्दा आहे ते हे सांगतो एक मिनिट मी सांगतो की त्यांनी आम्हाला पोलिसांनी पोलिसांनी आम्हाला पत्र दिलं सुरुवातीला नोटीस दिली त्यानंतर त्यांनी सांगितलं की या या अटी आहेत आणि तुम्ही अशा शर्तींच्या आधारे हा कार्यक्रम घ्यायचा याचा अर्थ काय परमिशन दिली दुसरं ते आमच्या घरी आले जेव्हा आम्ही जण होतो तिघांनाही त्यांनी नोटीस दिली त्यांनी सांगितलं की तुम्हाला आम्ही ही नोटीस देतो आहे याच्यानुसार तुम्हाला कोणत्याही प्रकारे प्रक्षोभक बोलता येणार नाही म्हणजे अशी नोटीस दिली वागळे सरांना मग वाघळे सरांना नोटीस का दिली याचा अर्थ प्रक्षोभक बोलता येणार नाही म्हणजे बाकीचं बोलता येणार अशी नोटीस आहे म्हणजे याचा अर्थ कार्यक्रमाला परवानगी आहे आणि दुसरी गोष्ट जर एखाद्या खाजगी ठिकाणी खाजगी हॉलमध्ये कार्यक्रम होत असेल तिथे पोलिसांचा संबंध काय जर बाहेर रस्त्यावर ते लोक राडा करत असतील तर त्यांना पोलिसांनी अरेस्ट करायला पाहिजे होती मग अशी जसं विश्वंभर आणि निखिल वागळे सर म्हणाले की त्यांनी जर धमकी दिलेली आहे कोण तो त्याचं नाव काय धीरज घाटे मग धीरज घाटेला आतापर्यंत अटक का केली नाही कारण त्यांनी जशी धमकी दिली तसं करून दाखवलेलं आहे आणि आपण असं करू शकतो पोलिसांच्या मदतीने असा त्याचा विश्वास आहे त्यामुळे धीरज घाटेंना अटक व्हायला पाहिजे गृहमंत्री जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायला पाहिजे या सगळ्या गोष्टी होऊ शकतील तर लोकशाही आहे नाही तर कशाची लोकशाही ठोकशाही यांनी रस्त्यावर आणलेली आहे आणि मग अशी जीव मुठीत धरून आम्ही बसलेलो होतो मागून काच फोडली काच फोडल्यावरती मागून लाठ्या घुसवण्याचा प्रयत्न करत होते निखिल वागडे सरांना मी असं दाबून ठेवलं ते अशी खाटीवरून अशी खातली नंतर बाजूच्या सगळ्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला समोरून त्यांनी परत काचा फोडण्याचा प्रयत्न केला हा सगळा जो गुंडागिरीचा प्रकार आहे याच्यामध्ये मला असं वाटते की पोलिसांनी आता अरेस्ट करण्याची गरज आहे आम्ही समजू शकतो की क्राईम ब्रांचचे पोलिस होते साध्या वेशात होते काही जण गणवेशामध्ये होते पण जास्तीत जास्त जण हे साध्या वेशात होते त्यामुळे आम्हाला ही पण माहिती उद्या पाहिजे की या सगळ्या प्रकरणामध्ये कोण कोण ड्युटीवर होते साध्या वेशात किती होते गणवेशात किती होते या सगळ्यांची माहिती त्यांचे नाव बक्कल नंबर हे सगळे आम्ही मागणार आहे गुन्हा दाखल करण्याची मागणी करणार हे बघा पोलिसांसमोर जेव्हा दखलपात्र गुन्हा घडलेला आहे आम्ही कशासाठी तक्रार दाखल करायची पोलिसांनी स्वतः कंप्लेंट व्हावं त्यांनी दाखल करावं आमचे स्टेटमेंट घ्यावे आम्ही स्टेटमेंट देऊ त्यांना पुणे पोलिसांना पुणे पोलिसांचं नाही तर सगळ्या महाराष्ट्रामध्ये सुरू आहे आपण पाहिलं चार दिवसांमध्ये पाच दिवसामध्ये पाच खून झालेले आहेत आणि घरात घुसून एफबी लाइव करताना वेगवेगळ्या प्रकारे लोकांना मारलेला आहे त्यामुळे आणि पोलीस स्टेशनमध्ये मारलेलं आहे म्हणजे हे काय सुरू आहे सगळं त्यामुळे आमच्यासारख्या लोकांनी जगायचं नाही का आम्ही कशाबद्दल बोललो लोकशाहीबद्दल बोललो संविधानाबद्दल बोललो आंबेडकर आंबेडकरांबद्दल बोललो गांधींबद्दल बोललो का नाही बोलायचं आम्ही या सगळ्या गोष्टींबद्दल आणि अशा प्रकारे दहशतवाद जर निर्माण केला जात असेल तर मला वाटते की बेकायदेशीरता आहे संपूर्णपणे असंविधानिक अशा प्रकारचं राज्य इथे अस्तित्वात आलं मागच्या बाजून का माफ केलं एवढं हल्लं होईल तुम्ही म्हणताय की मी त्यांना माफ केलं मी त्यांना माफ केल्याचा अर्थ असा होतो की ते जे गुन्हेगार आहेत त्यांना कळत नाही आपण काय गुन्हा करतोय पाप काय करतोय हे करत करतो। निखिल वागळेला मारण्याचं पाप नाही निखिल वागळे मेला एक पत्रकार मेला व्यक्ती मरत नाही ती तो विचार त्या वेळेला तो मारायचा प्रयत्न करतात पण दाभोळकर गेले पानसरे गेले तरी विचार टिकलेला आहे त्यांना माफ करतो कारण त्याच्या मूर्खपणाबद्दल हा सत्ताधारी पक्ष आहे देशातला भाजप सत्ताधारी पक्ष आहे आणि ते असं म्हणतात की आम्ही सर्वात मोठा पक्ष आहे हा सर्वात मोठा राक्षसी पक्ष आहे हुकुमशाही पक्ष आहे आणि पोलिस आज माहीत झालेला आहे की आमची बाजू काय आहे चार तास ते आमच्या सोबत होते आणि म्हणून आम्ही आता म्हणू शकतो की अंदर की बात आहे पोलीस हमारे साथ आहे हे आम्ही म्हणू शकतो ते दबावखाली वागले हे मान्य करावं लागेल पण ते त्यांना ते ते आता कळलेलं आहे की हे चांगले लोक आहेत आम्ही काही वाईट लोक नाही आमच्यावर हमला करण्यासाठी आणि कोणी राजकीय व्यक्ती आणि राजकीय गुंड असे हमला करत असतील त्यांना त्वरित अटक करायला पाहिजे अॅडव्होकेट बाळकृष्ण निढाळकर यांची गाडी संपूर्णपणे फोडण्यात आलेली आहे आमचं स्पष्ट म्हणणं आहे की पोलिसांनी त्याचा पंचनामा करावा आणि जे गुंड याच्यामध्ये दोषी आहेत त्यांच्याकडून त्यांना पैसे वसूल करून द्यावे पुढच्या काळामध्ये तुम्हाला म्हणजे निर्भया बनव हे अभियान काही इथेच थांबणार नाही पुढे जाणार आहे अशा परिस्थितीमध्ये पुन्हा हा धोका कायम सुरुपी ठेवला असं म्हणता येणार नाही इथून पुढच्या गावामध्ये एक तर म्हणजे तुम्हाला स्वतः संरक्षण घ्यावं लागणार किंवा संरक्षणाची काहीतरी व्यवस्था खबरदारी घ्यावी लागणार त्या दृष्टीकोनातून आम्हाला असं वाटते की निष्पक्ष असलेले चांगले पोलीस असतील त्यांना स्वतः वाटत असेल त्यांनी आजच्या या घटनेचा अहवाल तयार करावा आणि आम्हाला संरक्षण देण्याची गरज वाटत असेल तर त्यांनी द्यावी आम्ही स्वतःहून संरक्षण मागायला जाणार नाही मी तर पूर्वीच संरक्षण नाकारलेलं आहे दाभोळकर केसमध्ये कारण माझा पोलीस आपल्याला वाचवता त्यावर विश्वास नाही आज ते सिद्ध झालंय आज ते सिद्ध झालंय पोलिसांचा रोल संशयास्पद आहे त्यामुळे मी पूर्वीच दाभोळकरांच्या वेळेलाच संरक्षण आकारलेलं आहे मारू द्या ठार मारू द्या काय काय आहे ना काय मारायचंच आहे ना एवढे आम्हाला का भिंटत आम्ही काय बोलणारे लोक आहोत निणारे लोक आहोत पत्रकार आहोत कार्यकर्ते आहोत का हे घाबरतायत मला सांगा ना कारण हे यांनी लोकशाहीची हत्या करण्याचं पाप केलेलं आहे लक्षात घ्या ही आज झाली आहे ना ती आम्ही वाचलो नशिबाने पण ही लोकशाहीची हत्या आहे आणि हा फॅसिस्ट पक्ष आहे लक्षात घ्या मला असं वाटतं लोकांमध्ये जाऊन आम्ही प्रबोधन चालू ठेवणार आणि या फॅसिस्ट पक्षाला मतदानाच्या मार्गाने धडा शिकवण्याचं काम तुम्ही सातत्याने सभांमधून महाविकास आघाडी अशा पद्धतीचं आव्हान करत असतात त्यामुळे कदाचित हा राग त्यातनं व्यक्त केलेला असेल कदाचित आम्ही पॉलिटिकल भूमिका घेतली निर्भय बनवली हा आणि एक फक्त ऍडिशन त्याच्यामध्ये महाविकास आघाडी फक्त नाही आहे त्याच्यामध्ये वंचित बहुजन आघाडी आम आदमी पार्टी जे ते घटक नाहीत पण इंडियाचे घटक आहेत इंडियाच्या सगळ्या घटक पक्षांच्या आम्ही उघडपणे सोबतो आमची ती राजकीय भूमिका आहे आम्ही ती काही लगतो आणि आम्ही यापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेस काँग्रेस जेव्हा होतं त्यांचं विश्लेषण केलेलं आहे शिवसेनेवर टीका केलेली आहे त्या लोकांनी कधी आमच्यावर हमला केला नाही राष्ट्रवादी काँग्रेस किंवा काँग्रेसनी ती लोकशाही भारतात असायला पाहिजे तुम्ही तुमचा राजकीय पक्ष चालू आम्ही संविधान चालू आणि आम्हाला बोलण्याचा पूर्ण हक्क आहे पण आजच्या हमल्यातून हे स्पष्ट झालेलं आहे की भाजपचा पुण्यातून सुपडा साफ होणार मुख्यमंत्री सुद्धा जबाबदारी बिलकुल मुख्यमंत्री सुद्धा जबाबदारी आहेत अजितदादो सुद्धा जबाबदारी आहेत एक त्यातलाही गुंड अजितदादांच्या पक्षातला गुंड होता अजित सुद्धा जबाबदारी आहेत आणि मुख्यमंत्री सुद्धा जबाबदार आहे पण गृहमंत्री म्हणून जबाबदारी ही फडणवीसांची फडणवीसांनी असं म्हणतात सिन्नर घटनेनंतर ते असंच म्हणले होते सिन्नर घटनेनंतर मला फोनवरती म्हणले होते की जे झालं तुमच्या बाबतीत ते वाईट झालं पण शहराध्यक्ष त्यांनी तिथला काढला नाही तालुकाध्यक्ष इथे सुद्धा ते धीरज घाटीना काढतात का नाही हे पाहिलं तर फडणवीस प्रामाणिकेत की नाही इकडे फडणवीस बोलू नये कृती करून दाखवली एक मिनिट देवेंद्र फडणवीस जे म्हणत आणि तारतम्य सोडून बोलतात आणि आज भाजपच्या मी अनेक व्हिडिओ बघितले महिलांनी कार्यकर्त्यांनी मला खूप शिव्या घातल्या आहेत गेल्या पंचेचाळीस वर्षाच्या माझ्या पत्रकारितेमध्ये एकही केस माझ्यावर अशी झालेली नाही की माझ्या बोलण्यामुळे कुठे प्रक्षोभ झाला दंगल उसळली देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत पूर्वी ते मुख्यमंत्री होते निखिल वागळे जर तारतम्य सोडून बोलत असतील तर माझ्या स्टुडिओत येऊन का बोलत होते विरोधी पक्ष नेते असताना तारतम्याचा अर्थ काय मोदी जे बोलतायत ते तारबतम्य राखून बोलतात का नेहरूंबद्दल जे बोलतायत तेव्हा ते मुळामध्ये आणि एखादा पत्रकार जर समजा काय समजा त्यांनी त्यांना न पटणारं स्टेटमेंट केलं तर त्याला तुम्ही ठार करणार आहात का म्हणजे ठार करायला माणूस पाठवली हे देवेंद्र फडणवीसांनीच पाठवली असा माझा आरोप आहे आणि ते आता निषेध करतायत कसला निषेध करतायत तुमच्या कार्यकर्त्यांना अटक करा आणि दाखवा मला हे पंधरा कार्यकर्ते आहेत म्हणून आणि त्याच्यामध्ये अनेक लोक होते ज्यांची नावं सुद्धा यांना माहिती आहेत कोणतं बांधकर वगैरे हो कोणी होते ना मग मग सातत्याने मुख्यमंत्री म्हणतात मुख्यमंत्री जबाबदारी नाही मुख्यमंत्र्यांची जबाबदारी आहेच ना असं काय करता सामान्य विमान काही नाही हे ईडीचं सरकार ईडीच्या नाकाने आलेली आता सामान्य माणसाची काय सरकार काय सुटला आहे सगळ्या स्वतःवरचं पण आणि सरकारवरचं पण लक्षात घ्या चला